श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या बावीस ऑगस्ट वार गुरुवार आणि या दिवशी आलेले आहेत श्रावण संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी ही येते आणि प्रत्येक महिन्यातील चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. श्रावण हा महिना अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो आणि चतुर्थी ही तिथी गणपती बाप्पांना समर्पित आहे. गणपती बाप्पा हे महादेवांचे लाडके पुत्र आहेत. त्याचबरोबर गणपती बाप्पा हे विद्येचे, ज्ञानाचे देवता म्हणून सुद्धा ओळखले जाते. जो व्यक्ती खऱ्या भक्तिभावाने व्रत करून बाप्पांची पूजा करतो त्या व्यक्तीच्या मनातल्या सर्व अपूर्ण इच्छा ह्या पूर्ण होतात. म्हणून बाप्पांना इच्छापूर्ती देवता असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी व्रतासोबतच आणि गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या श्रावणातील संकष्टी चतुर्थीला प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी गणपतीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने मुलाबाळांचं कल्याण हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न हे नष्ट होऊन प्रत्येक क्षेत्रात भरभरून प्रगती होईल, मुलांना यश मिळेल असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहेत आणि ही दोनही उपाय आपल्याला मुलांसाठी करायचे आहेत. जर तुम्हाला शक्य झालं तर ही दोनही उपाय तुम्ही करा किंवा या दोनपैकी तुम्हाला एक उपाय करणं शक्य झालं तर तुम्ही एक उपाय केला तरीसुद्धा चालेल. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय आहेत. त्याचप्रकारे गणपती बाप्पा हे विद्येचे आणि ज्ञानाचे देवतासुद्धा मानले जातात. गणपती बाप्पा हे अतिशय हुशार आणि बुद्धी असणारे देवता मानले जाते. आणि म्हणूनच बघा, प्रत्येक महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला जेव्हा आई वडील हे व्रत करत असतात तर या व्रताचं फळ हे आपल्या मुलाबाळांना प्राप्त होत असतं. हे व्रत आई वडिलांनी केल्याने मुलांची प्रगती होत असते. मुलांच्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख हे नष्ट होऊन प्रत्येक क्षेत्रात मुलांना यश हे मिळत असतं. आणि म्हणून बरेच जण हे जे व्रत आहे तर हे करत असतात.
या चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व हे नेहमीपेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि म्हणून या दिवशी आपण व्रतासोबतच गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच काही उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असतं. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जी मुलं शाळेत जातात, मुलांचं अभ्यासात मन लागत नाही, मुलांना अभ्यास करावासा वाटत नाही किंवा मुलं जो काही अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहत नाही, मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, नोकरी मिळत नसेल, भरपूर शिकलेले आहे परंतु घरीच आहे, कुठलीही नोकरी प्राप्त होत नाही, खूप हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही, मुलं वाईट व्यसनी गेलेले आहेत, तर या सर्व अडचणी मुलांच्या दूर होण्यासाठी, मुलांची सर्व संकटं नष्ट होण्यासाठी आणि प्रत्येक क्षेत्रात मुलांना यश मिळण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर पहिला उपाय हा तुम्हाला हिरव्या मुगाचा करायचा आहे. बघा, श्रावण महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थीला या हिरव्या मुगाचा उपाय करायला खूप महत्त्व दिलं जातं. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी एकशे आठ हिरवे मूग लागणार आहेत. जर तुमच्या घरामध्ये दोन मुलं असेल तर तुम्हाला एकशे आठ एकशे आठ असे हिरवे मूग घ्यायचे आहेत. मूग घेताना चांगले घ्यायचे आहेत, कुठेही फुटलेले किंवा काळे पडलेले, खराब झालेले असे हिरवे मूग घेऊ नका. चांगले अखंड एकशे आठ हिरवे मूग तुम्हाला घ्यायचे आहेत. घरामध्ये तीन मुलं असेल तर एकशे आठ एकशे आठ एकशे आठ असे तुम्हाला वेगवेगळे हिरवे मूग घ्यायचे आहेत. सोबतच तुम्हाला एक हिरव्या रंगाचा कापडसुद्धा लागणार आहे. एकशे आठ हिरवे मूग या कापडामध्ये बसेल एवढ्या साईजचे तुम्हाला तो कापड जो आहे तर तो घ्यायचा आहे. हा हिरवा कापड आणि हे हिरवे मूग तुम्हाला घेऊन गणपती बाप्पांच्या समोर बसायचं आहे. उपाय आपल्याला देवघरामध्येच करायचा आहे. यामुळे देवघरामध्ये दिवा, अगरबत्ती ही लावून घ्यायची आहेत आणि यानंतरच या उपायाला सुरुवात करायची आहे. आता हिरवा कपडा जो आहे तर तो गणपती बाप्पांसमोर आपल्याला अंथरायचा आहे. एका वाटीमध्ये एकशे आठ हिरवे मूग तुम्हाला घ्यायचे आहेत. एक हिरवा मूग तुम्हाला हातात घ्यायचा आहे. ओम गण गणपतये नमः असं म्हणायचं आणि त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर तुम्हाला हा हिरवा मूग जो आहे तर तो अर्पण करायचा आहे. अर्पण केल्यानंतर ना तुम्हाला बाप्पांकडे मुलांची जी काही अडचण असेल, ज्या इच्छापूर्तीचा तुम्ही हा उपाय करत आहे तर तशी इच्छा व्यक्त करायची आहे. पुन्हा दुसरा हिरवा मूग घ्यायचा, ओम गण गणपतये नमः हा प्रभावी मंत्र म्हणायचा. त्या हिरव्या कपड्यावर तुम्हाला हा दुसरा हिरवा मूग ठेवायचा आहे. अशा पद्धतीने एकशे आठ वेळा आपला हा मंत्र म्हणायचा आहे. एकशे आठ वेळा बाप्पांकडे तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. यानंतर ना या हिरव्या मुगाची तुम्हाला एक पोटली तयार करायची आहे. दोन मुलं असेल तर एका मुलाचा हा उपाय करून झाल्यानंतर ना ती पोटली साईडला ठेवायची आहेत आणि यानंतर लगेच दुसऱ्या मुलाचा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय तुम्ही संध्याकाळी करू शकता किंवा अगदी झोपण्यापूर्वी तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. आता ही हिरव्या रंगाची पोटली जी आहे तर ती तुम्हाला काही वेळासाठी बाप्पांसमोर ठेवायची आहेत. तिथून ही पोटली तुम्हाला उचलून घ्यायची आहेत आणि आपली मुलं जिथे झोपतात तर त्या मुलांच्या उशीखाली तुम्हाला ही जी पोटली आहे तर ही ठेवायची आहे.
तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असेल तर मुलांची घरामध्ये एखादी वस्तू असेल, कपडे असेल, गादी असेल तर त्या वस्तूपाशी तुम्हाला ही जी पोटली आहे तर ही ठेवायची आहे. संपूर्ण रात्रभर ही पोटली तुम्हाला मुलांजवळच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी शुक्रवार आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. एकवीस दुर्वांची जुडी, त्याचबरोबर हिरव्या मुगाची पोटली, जास्वंदाचं फूल तुम्हाला भेटलं तर जास्वंदाचं फूल, या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. जाताना तुम्ही एखादा पदार्थसुद्धा नैवेद्य म्हणून घेऊन जाऊ शकतात. गेल्यानंतर ना सर्वप्रथम तुम्हाला गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावायचं आहे, दुर्वा त्यांच्या हातावरती अर्पण करायच्या आहेत, नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि यानंतर हिरव्या रंगाची जी पोटली आहे ज्यामध्ये हिरवे मूग आहेत तर ते बाप्पांच्या चरणी अर्पण करून तुम्हाला मुलांच्या प्रगतीसाठी प्रार्थना करायची आहेत आणि तिथेच मंदिरामध्ये बसून तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. तर असा हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय जर तुम्हाला करणं शक्य नसेल तर दुसरा उपाय तुम्हाला सांगते, तो तुम्ही केला तरीसुद्धा चालेल. पुढचा उपाय करण्यासाठी तुम्हाला एकवीस शमीची पानं, एकवीस दुर्वा आणि एक जास्वंदाचं फूल अशा तीन वस्तू ज्या आहेत तर त्या लागणार आहेत. शमीची पानं म्हटली की बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, हे नक्की पानं असतात कुठले? तर शमीचे पानं म्हणजे आपण सौंदड असं म्हणतो बघा, तर त्या झाडाची एकवीस पानं तुम्हाला घ्यायची आहेत. ही पानं तुम्हाला बघा श्रावण महिना चालू आहे, श्रावण महिन्यामध्ये ही पानं आपण शिवलिंगावरती म्हणजेच महादेवांना सुद्धा अर्पण करतो, म्हणून जिथे फुलं मिळतात तिथे ही शमीचे पानं जी आहेत तर ती विकायला असतातच. तर तिथून तुम्हाला एकवीस पानं आणायची आहेत, एकवीस दुर्वा आणि जास्वंदाचं फूल जे आहेत तर तुम्हाला या सगळ्या वस्तू घेऊन गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. सोबत मुलांनासुद्धा घेऊन जा. गेल्यानंतर ना ह्या वस्तू तुम्हाला बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. दुर्वा अर्पण करताना पायापाशी करू नका, त्यांच्या हातावरती तुम्हाला अर्पण करायचे आहेत. दुर्वा ह्या गणपती बाप्पांनी सेवन केल्या होत्या त्या अमृतासमान मानल्या जातात, म्हणून पायापाशी अर्पण करू नका, हातावरती तुम्हाला अर्पण करायचे आहेत. यानंतर ना तुम्हाला दोन्ही हात जोडून बाप्पांकडे मुलांच्या प्रगतीसाठी प्रार्थना करायची आहेत आणि तिथेच मंदिरामध्ये बसून तुम्हाला तीन वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. जर मुलांना वाचता लिहिता येत असेल तर तुम्ही हे जे पठण आहे तर हे मुलांकडून सुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. गणपती अथर्वशीर्षम हे गणपती बाप्पांची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. जो पण व्यक्ती नित्यनेमाने अथर्वशीर्षमचं पठण करतो त्या व्यक्तीच्या जीवनात अडथळे हे नावाला सुद्धा उरत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे दोन्हीही उपाय करायचे आहेत किंवा एक शक्य झाला तुम्ही एक उपायसुद्धा करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.